श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आला आहे. अठरा ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. चौथ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, व्रताचरणाची सोपी पद्धत तसेच कोणती शिवामूठ व्हावी ते आपण जाणून घेणार आहोत. श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीत जगाचा कारा कार कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा भागण्यासाठी रुद्राभिषेक, पूजा अर्चा केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा? चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव व्हावे. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्षे स्त्रिया हे शिवास्त म्हणजे शिवामूठ वाहण्याचे व्रत करतात. श्रावणी सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचपक्वानाय शूलिने शुक्रडिभ्रुडी महाकाल महाकालनुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. मंत्रोच्चार करणे शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडतीचे आवडती करे देवा अशी प्रार्थना करावी. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. चौथ्या श्रावण सोमवारी कसे व्रताचरण करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावण सोमवार व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण चौदा वर्षे करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान व्हावे. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. शक्य असल्यास निराहार उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. तर जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. वरीलपैकी काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान वाहिले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.